बातमी जतमधून. उमदीचे शेतकरी कृष्णा लोणार यांना राज्यस्तरीय माणदेश कृषी पुरस्कार प्रदान. कैलासवासी दमयंती डिकसळकर सार्वजनिक वाचनालय, बामणी, तालुका सांगोला यांच्याकडून उमदीचे डाळिंब उत्पादक शेतकरी कृष्णा तुकाराम लोणार यांना राज्यस्तरीय माणदेश कृषी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन बामणी येथील संस्थेच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात त्यांना सन्मानित करण्यात आले. उमदीचे शेतकरी कृष्णा तुकाराम लोणार यांनी डाळिंब शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरून गेल्या 12 वर्षापासून उत्तम दर्जाची शेती करतात. त्यांनी चांगले डाळिंब उत्पादन करून त्यांनी सोलापूरच्या बाजारपेठेत नाव मिळवले. एक आदर्श डाळिंब उत्पादक शेतकरी म्हणून उमदी परिसरात ते नावाजलेले आहेत. आदर्श शेती करणाऱ्या शेतकऱ्याची दखल घेत बामणी येथील कैलासवासी दमयंती डिकसळकर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने त्यांना राज्यस्तरीय माणदेश कृषी पुरस्कार जाहीर करून हा पुरस्कार वाचनालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त बामणी येथे कार्यक्रमाच्या वेळी प्रदान करण्यात आला. लोणार यांना हा पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे.